नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? खूप छान असतील. गणपती बाप्पा आलेले आहेत सगळ्यांच्या घरी, म्हणजे कोणाच्या घरी आले असतील, कोणाच्या घरी नसतील आले, तरी मंडळाचे का होईना पण सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत. तर सगळ्यांना गणपती बाप्पा आल्यामुळे हार्दिक शुभेच्छा. छान छान मोदक करा आणि खात राहा. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, बघा माझ्या हातात काय आहे. माझ्या हातात आहेत की मी शिवलेले हे 10 ब्लाऊज आहेत. तर हे 10 ब्लाऊज कशा प्रकारे मी शिवलेले आहेत आणि यांना कशा प्रकारे फिनिशिंग दिलेली आहे हे मी तुम्हाला आज डिटेलमध्ये दाखवणार आहे. बघा आता हे कंप्लीट 10 ब्लाऊज आहेत बघा. तर यामध्ये 4 ब्लाऊज पूर्ण एका मापाचे आहेत, 2 एका मापाचे आहेत आणि 2-2 ब्लाऊज आहेत ते गौरायांसाठी शिवलेले आहेत, म्हणजे एका एका मापाचे आहेत. तर हे पूर्ण टोटल 10 आहेत. तर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे हे 10 ब्लाऊज आहेत ते. बघा आता गौरायांसाठीचे ब्लाऊज मी पहिले तुम्हाला दाखवते. सेम सेम ब्लाऊज आहेत, फक्त कलर वेगळे आहेत. आता हा एक आहे बघा, याला मटका गळा टाकलेला आहे, मटका गळा आणि लांबाई. आता मटका गळा टाकायचा म्हणजे नॉट आली, मग नॉट काय केलं कस्टमरने सांगितलं की त्याच कपड्याची टाका. आता काठपदर आहे आणि थोडंसं यावरती बुट्टी आहे बघा, ही बघा ही बुट्टी दिसती ना, ही बुट्टी आहे, त्यामुळं नॉट थोडासा जाड निघालेला आहे. पण तरी त्यांना त्या म्हणे की काही हरकत नाही, पण कपड्याचाच टाका, कारण रेडीमेड not घेतले की ते नॉट सटकतात, निसटतात, परत बांधायला थोडंसं अवघड जातं. तर हे ब्लाऊज लक्ष्म्यांसाठी आहेत, महालक्ष्म्यांसाठी. हे एकाच कलरचे आहेत दोन्ही आणि दोन्हींना पण मटका गळाच टाकला होता. फक्त वेगळं केलं तर याला आहे ते लांबाई शिवली, याला आहे ते शॉर्ट बाई शिवली. आता त्यांना कपड्याचंच नॉट पाहिजे होतं, थोडंसं जाडसर आलं तरी चालतंय म्हणे, पण कपड्याचंच करा. तर मग ह्या दोन्ही ब्लाऊजांना खूप वेळ लागला. हे सगळे काठपदरांचे ब्लाऊज आहेत आणि सगळ्या ब्लाऊजांच्या स्लीव्जला टिकल्या आहेत. त्या टिकल्या काढायच्या म्हटलं की पूर्ण नखांची अशी आपल्या हाल अपेष्टा होऊन जाते. लसूण सोलायचं आहे म्हटलं ना तरी पण सोलायला असा जीवावर जातं, पूर्ण आगाग होऊन जाते. जेवण करणं तर वेगळंच राहिलं, पण लसूण जरी सोलायचं आहे म्हटलं फोडणीला टाकायला तरी त्या नखांचे आपले बेहाल झालेले आहेत. तर हे दोन्ही ब्लाऊज आहेत. त्यानंतर अजून मी आता ते गौरायांसाठी होते आणि हे त्यांच्यासाठी होता वाटते बहुतेक, गौरायांसाठी 2 आणि त्यांच्यासाठी एक असा, हा सेमच आहे, फक्त याला गोलगळा शिवलेला आहे आणि पायपिंग केलेली आहे आणि स्लीव्ज आहेत ते छोट्या शिवलेल्या आहेत. त्यानंतर हा एक ब्लाऊज आहे बघा, हा पिंक कलर आहे आणि कोणतं सूत म्हणतात त्याला, असं ब्रासोमधून आहे, थोडीशी बुट्टी आहे बघा अशा प्रकारे आणि इथं टिकली आहे बघा. ही टिकली पूर्ण चिपकवलेली होती इथून तिथून, तर ही कटिंगमध्ये पूर्ण डिझाईनमध्ये टिकली आहे आणि त्याला मी अशी छोटे छोट्या त्रिकोणी डिझाईन करून लावलेली आहे दोन्ही स्लीवला. त्यांनी हा ब्लाऊज घातला होता आणि हाच ब्लाऊज मग मला नंतर मापाला दिला दुसरे ब्लाऊज शिवायला. तर खूप सुंदर बसला हा ब्लाऊज. आणि याला बघा इथं लेस लावलेली आहे मी, तर थोडीशी जाडसर लेस असल्यामुळे आणि त्यांची हाईट आणि थोडीशी तब्येत कमी असल्यामुळे एवढा सुंदर दिसतो हा. आणि ही लेस आहे बघा, स्ट्रेचेबल लेस आहे, तर ह्या लेसला एकदम सोपी आहे लावायला, अवघड जात नाही आणि जशाच तशी बसते. आणि ह्या ब्लाऊजला मी पूर्ण प्रेस करून मग नंतर शिवायला घेतलेलं होतं, त्यामुळे फिनिशिंग पण खूप छान आली. आता इथं तिथं पडल्यामुळे मापाचा होता ना, इथं तिथं पडल्यामुळं थोडासा फिनिशिंग त्याची थोडीशी अशी मला वाटते की वेगळी झालेली आहे, पण ठीक आहे. त्यांचा मापाचा ब्लाऊज आहे म्हटलं मग ते आपल्या हातावर असतो. प्रत्येक ब्लाऊजला माप घ्यायचं म्हटलं की मग तो हातावरच येणार आपल्या. तर हा 4 नंबरचा ब्लाऊज आहे हा. त्यानंतर हा सिंपल ब्लाऊज आहे, गोल गळा आणि समोरून कटोरी ब्लाऊज आहे, डबल कटोरी आहे बघा ह्याला शिवलेली. हे बघा ही डबल कटोरी आहे, खूप सुंदर बसती ही डबल कटोरी. ज्यांना कटोरी ब्लाऊज शिवायची हे असती सवय असती ना, त्यांच्यासाठी ही डबल कटोरी शिवणं खूप छान आहे, कारण जास्त टोक पण निघत नाही आणि फिनिशिंग पण खूप छान येते. आणि ही बाही आहे फक्त 3 इंची घेतलेली. आणि ह्या प्रत्येक काठपदरच्या ब्लाऊजला मी प्रेस करून घेतलेली होती. अस्तर आणि ब्लाऊजला दोन्हींना पण प्रेस करून घ्यायची, म्हणजे फिनिशिंग छान येते. त्यानंतर आता ही कोणता तक्षशिला साडी निघालेली आहे बघा, मार्केटला खूप आहे ट्रेंडिंगमध्ये, इन्स्टाला पण आहे. तर ही तक्षशिला साडीवरचा हा ब्लाऊज आहे बघा, याच्यावर अशी बुट्टी आहे आणि ऑरेंज कलरचा शेड आहे याला आणि थोडासा येलो येलो टाईप शेड आहे, असा ऊन सावलीसारखा. आणि समोरून प्रिन्सेस कट आहे, समोरून पण डीप नेक आहे आणि शोल्डर एकदम छोटंसं म्हणजे 2 इंचाचं आणि बाही 3.5 इंचाची आहे ही, 2 इंचाचं शोल्डर आणि पूर्ण डीप नेक आहे. फक्त 5.5 इंचाचं शोल्डर घेतलं होतं मी याला आणि आकार देऊन असा डीप नेक केलेला आहे, पूर्ण डीप नेक आहे बघा इथून तिथून. आणि ह्याला पण नाडी टाकलेली आहे आणि ती नाडी मी कपड्याचीच टाकलेली आहे. रेडीमेडच्या नाड्या मी शक्यतोवर जास्त टाकतच नाही, कारण त्या फसकतात किंवा मग त्या लावायला पण अवघड जातात. मग त्यांच्या कस्टमरच्या इच्छेनुसार मग मी शक्यतोवर याच्याच नाड्या टाकून देत असते. आणि काठपदर ब्लाऊज म्हटला की त्याला कपड्याचीच नाडी टाकली ना तर ती योग्य असते आणि छान पण दिसते. त्यानंतर आता 10 ब्लाऊजामध्ये एक ब्लाऊज हा येतोच, हे डेफिनेटली तयार आणि ठरलेला आहे. हा ब्लाऊज कटोरी शिवलेला आहे बघा. आणि आपली ही स्लीव्स तर सगळ्यांनाच माहिती आहे, प्रत्येकांना माहिती आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत ही साडी आणि हा ब्लाऊज सगळ्यांना माहिती आहे. आणि मागच्या साईडला मी पानगळा टाकलेला आहे, याला लेस लावायची आहे, तर ते म्हणे मी आणून देते नंतर लावून द्या, म्हटलं ठीक आहे चालेल. आणि नॉट पण लावायची आहे, तर नॉट ह्या कपड्याचीच लावायची आहे, माझ्याकडे नॉट लावणार आहे मी. त्यानंतर अजून गौरायांसाठी 2 ब्लाऊज आहेत आणि हे 2 ब्लाऊज एकसारखे आहेत, फक्त थोडासा डिझाईनमध्ये थोडासा फरक आहे. बघा तुम्हाला काय फरक दिसतोय.
थोडासा काठ आणि बुट्टी. कपडा एकसारखा आहे, कपड्यात काही चेंजेस नाही, एकसारखा कपडा आहे, फक्त बुट्टी वेगळी आहे यावरती. साड्यांचे कलर पण वेगवेगळे आहेत म्हणते, माझ्याकडे काही पिकोला आल्या नाहीत त्या, तर साड्यांचे कलर वेगवेगळे आहेत. आणि काठ आहेत ना, हे जे काठ आहेत ना, ह्या काठावर एवढ्या टिकल्या होत्या, काढून काढून असा कंटाळा आला होता मला. शेवटी मी काय केलं माहिती आहे का, जिथं बाहीला टिकली आहे ना तिथं प्रेस लावली आणि प्रेसनं काढून घेतल्या. सगळ्यात सोपा उपाय म्हटलं तर प्रेस लावायची. आपोआप थोडं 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 गरम झालं ना का आपोआप त्या अशा निघून येतात. कारण नखांना खूप त्रास होतो जास्त टिकल्या असल्या की, थोड्याशा असल्यावर ठीक आहे काढायला, पण जास्त टिकल्या म्हटलं की मग काही खरं नाही. त्यामुळं मग काय करायचं, प्रेस गरम करून घ्यायची आणि थोडीशी अशी चिपकून दिली की लगेच निघून जातात त्या. तर अशा काढून घ्यायच्या. त्यानंतर आता हा एक ब्लाऊज शिवलेला आहे बघा मी. तर ही एकदम सिंपल साडी आहे, जास्तीत जास्त 300 ते 400 रुपयापर्यंतची साडी असेल. पण ह्या ब्लाऊजला एवढा सुंदर लूक आलेला आहे. ह्याला फ्रील आहे, हे बघा इथे एक फ्रील आहे आणि ही एक फ्रील, डबल फ्रील आहे. मी घालून दाखवू का तुम्हाला कशी दिसते ही फ्रील. हे बघा, असा डीप नेक आहे आणि ही फ्रील अशी पडते, सुंदर दिसते ना बघा, खूपच छान. आणि मागून पण असा डीप नेक टाकलेला आहे. साडी आहे हलकी, पण ब्लाऊज जर छान शिवला तर साडीला लुकच येतो. मग ते साडी किती असो, 100 रुपयाची जरी असली तरी ब्लाऊज जर छान शिवला आणि थोडासा विचार करून असा काहीतरी वेगळा शिवला की मग त्या साडीला असा छान असा लुक येतो घालायला. बघा असा डीप आहे पूर्ण नेक, 13.5 इंच अशी याची उंची आहे, त्यामुळं नेक असा घातल्यावर खूप डीप दिसणार आहे हा. तर हे अशा प्रकारे गौरी पूजनाच्या अगोदर मी हे 10 ब्लाऊज मला 1 तारखेलाच म्हटल्या होत्या त्या की 1 तारखेपर्यंत मला हे ब्लाऊज द्या, पण माझे हे आज रेडी झालेत म्हणून म्हटलं चला दाखवा आपल्या मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ स्पेशल बनवाव, म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला आज शेअर करते. आणि हे 10 ब्लाऊज ह्यांची फिनिशिंग कशी वाटली तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. आणि अशाच गौरी गणपतीसाठी असेच नवनवीन ब्लाऊज ज्या माझ्या टेलरिंग मैत्रिणी आहेत त्यांना आलेलेच असतील, त्यांनी पण कमेंट करून सांगा की ताई गौरीसाठी मी एवढे ब्लाऊज शिवले आणि घालण्यासाठी पण काही आलेले आहेत ते पण शिवलेले आहेत. आणि हे 10 ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.